आजच्या 10वी व 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्यांचा गुणगौरव सोहळा तसेच करिअर मार्गदर्शन सोहळा या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे मार्गदर्शक, आमचे नेते अर्जुन आबिटकर सर, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक शारंगधर देशमुख साहेब, आमचे मार्गदर्शक शिक्षक नेते लाड सर, कोल्हापूरचे करवीरचे PI Shinde साहेब आमचे मार्गदर्शक, त्याच पद्धतीनं आमच्या मार्गदर्शिका अमरजा मॅडम, रंजनाताई, या कार्यक्रमासाठी वेळेत वेळ काढून उपस्थित असे आमचे मित्र सहकारी युवराज पाटील सर, आमचे मित्र पुण्याहून या कार्यक्रमासाठी खास आलेले अमित झगडे सर, वाकीगोलातून परवाच त्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार झाला. महाराष्ट्रातील कामगारातील एक उत्कृष्ट असा कामगार निवडला, त्यातील उत्कृष्ट महाराष्ट्राचा आमचा सुनील दळवी, या ठिकाणी उत्तम पाटील साहेब, संकेश्वरी सर, त्याच पद्धतीनं आमचे मित्र ज्यांचा आताच तुम्ही शायर म्हणून या महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे असे आमचे रणजित कांबळे, तसेच आमचे वडील या स्टेजवर आहेत खतकर साहेब आणि सर्वच या कार्यक्रमासाठी कोणताही कार्यक्रम अर्जुन सर एकट्याने होत नाही, त्यासाठी पाठीमागं चांगले मार्गदर्शक, चांगले हात असावे लागतात आणि नेहमीच माझ्या पाठीमागं तळमळीचे हात आणि मार्गदर्शक ताकदीने आणि शक्तीने उभे आहेत, त्यामुळे मी प्रत्येक कार्यक्रम करू शकतो. आणि हा आजचा कार्यक्रम या प्रभागातील प्रभाग क्रमांक 79-81 मधील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा आहे. त्यांनी गेली कित्येक वर्ष कष्ट केले की येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला चांगलं यश प्राप्त झालं पाहिजे. त्यांच्याबरोबर त्यांच्या आई वडिलांनी असतील, त्यांचे मित्र असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांचं सुद्धा योगदान मोठं आहे. कारण की एखादा विद्यार्थी मी स्वतः एकटा अभ्यास करतो म्हणून शिंदेसाहेब होत नाही, त्याच्याबरोबर त्याचे मार्गदर्शक, शिक्षक सर्वांचंच योगदान लागतं. त्या सर्वांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि या 10वीच्या विद्यार्थ्यांना आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. आणि युवराज पाटील सरांनी मगाशी त्यांच्या व्याख्यानात सांगितलं होतं स्वप्नाची गोष्ट, स्वप्न बघावं पण मोठं बघावं. मला सुद्धा असंच वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्यानं स्वप्न पाहिलं पाहिजे. या स्वप्नावरून एक मला गोष्ट आठवली. इंग्लंडमध्ये रॉबर्ट मार्टिन नावाचा विद्यार्थी होता. रॉबर्ट मार्टिन नावाच्या विद्यार्थ्यानं शाळेमध्ये शेवटचा पेपर होता आणि त्यांना मॅडमनं सांगितलं शेवटच्या पेपरला की पडलेलं स्वप्न नावाचा निबंध लिहून आणा.
रॉबर्ट मार्टिन नावाचा विद्यार्थी होता, तो घरी गेला. त्यांना आपल्याला पडलेलं स्वप्न लिहिलं. त्याचे वडील जे रेसकोर्स असतं घोड्याचं मैदान, त्या मैदानात कामगार म्हणून कामाला होते. तो विद्यार्थी दुसऱ्या दिवशी शाळेत आला. त्यानं लिहिलेला निबंध मॅडमकडे दिला. त्याला पडलेलं स्वप्न हे त्याचं होतं. परीक्षा मॅडमने सगळ्यांचं पेपर गोळा केलं, परीक्षेचा निकाल लागला आणि सगळी मुले पास झाली आणि शिंदेसाहेब तो रॉबर्ट मार्टिन नावाचाच विद्यार्थी नापास झाला. त्याला पडलेला प्रश्न तो मॅडमकडे गेला, मॅडम सगळी मुलं पास झाली, माझं असं काय चुकलं? अमरजा पाटील मॅडम, माझं असं काय चुकलं की मला तुम्ही नापास केला? त्यावेळी त्या मॅडमने तो पेपर काढला, तो त्यानं लिहिलेला निबंध काढला आणि त्याला तो निबंध वाचून दाखवला. तर त्याचा निबंध होता त्याला पडलेलं स्वप्न, तर त्याला ते स्वप्न पडलेलं होतं त्याचं होतं. तर त्यानं ते स्वप्न आपलं कागदावर लिहिलेलं होतं. स्वप्न असं लिहिलेलं होतं की मला रेसकोर्सचा मालक व्हायचा आहे, ज्याचे वडील तिथं कामगार आहेत त्या रेसकोर्सचा मला मालक व्हायचा आहे आणि त्याला असंख्य असा घोड्यांचा मालक व्हायचा आहे की ते राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे असतील, ते त्या ताकदीनं आणि शक्तीनं पळलेले असतील, अशा घोड्यांचा मला मालक व्हायचा आहे. हे त्याचं स्वप्न होतं. पण मॅडमने त्याला प्रश्न विचारला, अरे तुझी लायकी काय, तुझा बाबा कुठं कामाला आहे आणि तू एवढं स्वप्न बघू शकतोस काय? हे तू स्वप्न पडलेलं तुझं पूर्ण होणार आहे काय? एक तर पास व्हायचं असेल तर निबंध बदल, नाहीतर तू नापास. ह्या दोन्हीतलं तू काय निवडतोस? स्वप्न बदलतोस काय पास होतोस? त्यावर तो जो मार्टिन रॉबर्ट नावाचा विद्यार्थी होता तो आपल्या स्वप्नाशी ठाम राहिला. त्यानं मॅडमना 5 मिनिटं थांबला आणि उत्तर दिलं, मॅडम मी माझं स्वप्न बदलू शकत नाही, एक वेळ मला नापास झालो तर चालेल, पण मला स्वप्न माझं बदलता येणार नाही. हे माझं ध्येय आहे, हेच माझं स्वप्न आहे आणि नशिबावर माझं किंवा मी त्या ध्येयावर विश्वास ठेवतो की माझं स्वप्न मी पार पाडण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. नक्कीच दहावीच्या विद्यार्थ्यांनी त्या रॉबर्ट मार्टिन सारखा अभ्यास केला असणार, स्वप्न असणार, तुम्ही भविष्यात पण स्वप्न बघावं. हे गोष्ट लक्ष देऊन ऐका, कारण की याचा तात्पर्य तुमच्या भविष्यासाठी आहे. आणि रॉबर्ट मार्टिन तेथून निघून गेला. वर्षानुवर्ष गेली लाडसर. त्यानंतर त्या शाळेतील ज्या मॅडम होत्या त्या विद्यार्थ्यांना ट्रिपच्या माध्यमातून एका रेसकोर्सवर ट्रिपसाठी घेऊन गेल्या घोडा मैदान दाखवायला. घोडा मैदान दाखवायला गेल्या, गेली 20 वर्ष निघून गेली होती.
घोडा मैदान बघण्यासाठी ज्यावेळी एंट्री केली त्यावेळी तो जो मालक होता त्यावेळी त्यांना त्या मालकानं सगळं घोडा मैदान त्यांना, त्या विद्यार्थी असतील, ती मॅडम असेल, त्यांना सगळं फिरून दाखवलं. प्रत्येक घोड्याची वेगवेगळ्या माध्यमातून माहिती दिली आणि हे सगळं झाल्यानंतर त्यांचं तिकीटच घेतलं नाही. आणि त्यांना मॅडमना एकच प्रश्न केला की मॅडम, मी तुमचं तिकीट घेणार नाही, पण तुम्ही माझ्याबरोबर जेवलं पाहिजे, एवढं त्यांना विनंती केली. मॅडम पहिलाच तिकीट घेतलं नव्हतं, आनंदानं खुश होते, एवढ्या मुलांचं पैसे वाचले ट्रिपमधल्या. त्यानंतर आणि जेवणवर डबल खुशी. त्यानंतर त्या जेवणाच्या खोलीत जात असताना सर्व विद्यार्थ्यांच्या सोबत त्यांच्या हॉलमध्ये, त्या जेवणाच्या आत खोलीत जात असताना हॉलमध्ये एक फ्रेम केली होती. ती फ्रेम केली असताना मॅडमनं त्या फ्रेमकडं एवढ्या ह्या सगळ्या हॉलमध्ये ही फ्रेम कसली लावल्या म्हणून बघायला गेल्या तर त्यांची ती शाळेच्या नावाची ती फ्रेम होती. त्या विद्यार्थ्याचा जो रॉबर्ट मार्टिन नावाचं त्याच्यावर नाव लिहिलं होतं आणि नापास असं हा शिक्का होता. अहो त्या मॅडमनं त्या मालकाला बोलवलं, अहो ह्या मूर्खाचा तुम्ही कसं काय इथं लावून ठेवलाय निकाल, याला मीच नापास केलं होतं, यानं आपलं पडलेलं स्वप्न बदललं नाही, त्यामुळे हा नापास झालेला विद्यार्थी हा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कसा काय आला? मॅडम तो विद्यार्थी मीच. रॉबर्ट मार्टिन ज्या वेळेला त्या मॅडमना बोलला की मॅडम तो रॉबर्ट मार्टिन नावाचा विद्यार्थी मीच आणि मला पडलेलं स्वप्न आज तुम्हाला मी हे फिरून दाखवलं, हे जे पूर्ण घोड्याचं रेसकोर्स आहे हे माझंच आहे. आणि या पद्धतीनं त्यांना आपलं पडलेलं स्वप्न जर त्यावेळेला नापासाच्या आणि पासच्या भानगडीत बदललं असतं तर आज तो रेसकोर्सचा मालक होऊ शकला नसता. हे या निमित्तानं मला तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना सांगू वाटतंय की तुमचं पडलेलं स्वप्न कुणाच्या तरी सांगण्यावर बदलू नका. आज 10वी झाल्यानंतर तुम्हाला कॉमर्स घ्यायचा आहे, आर्ट्स घ्यायचा आहे, सायन्स घ्यायचा आहे, हा तुमचा निर्णय राहील. पालकांनी त्यांना फक्त पुशअप करायचा आहे. असे वेगवेगळे ध्येय गाठण्यासाठी स्वतःच्या निर्णयावर ठाम राहिलं पाहिजे. भविष्यात रॉबर्ट मार्टिन किंवा या रेस्कोचं मालक व्हायचं झालं तर तुम्हाला तुमचा घेतलेला निर्णय आयुष्यभर ठाम राहिला पाहिजे. कधीच तो ध्येय आणि ध्येयावरून आठवलं, एकलव्यासारखं ध्येय निश्चित असावं. भविष्यात 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना हे कॉलेजचं लाईफ चालू झाल्यानंतर भविष्यात अनेक अडचणी, अनेक स्पीड ब्रेकर तुमच्या रस्त्यावर येतील. ते पार करत असताना एकलव्यासारखं बुद्धिमान, एकलव्यासारखं एकाग्र आणि एकलव्यासारखं चाणाक्ष असावं. एकलव्यासारखंच का? कारण की ज्या वेळेला द्रोणाचार्य सर्व राजपुत्रांना ज्या वेळेला जंगलामध्ये धनुर्विद्या शिकवत असतात त्यावेळेला एकलव्य हा आदिवासी जातीचा असतो आणि तो द्रोणाचार्यांच्याकडे शिक्षा मला शिकवण द्या म्हणून सांगायला जातो. त्यावेळेला द्रोणाचार्य म्हणतात की मी राजपुत्रांशिवाय कुणाला मी शिकवत नाही. त्यावेळेला द्रोणाचार्यांचा पुतळा तयार करून एकलव्य स्वतः प्रशिक्षण घेतो आणि एवढी प्रशिक्षण त्याचं चांगलं होतं की एकलव्यावर द्रोणाचार्य सुद्धा माझ्यापेक्षा, मी शिकवल्यापेक्षा हा विद्यार्थी चांगला तयार झालाय. त्यामुळं ज्या वेळेला ते बघायला जातात त्यावेळेला एकलव्य म्हणतो की माझेच तुम्ही गुरु आहे, हे गुरु तू मला मानलायस तर मला तुझ्याकडून दक्षिणा पाहिजे, आणि त्याचा उजव्या हाताचा अंगठा कापून घेतात. पण 21व्या शतकातील एकलव्य वेगळा आहे देशमुख साहेब. 21व्या शतकातील एकलव्य उजव्या हाताचा अंगठा मागितला तर डाव्या हाताच्या अंगठ्यानं धनुर्विद्या शिकली पाहिजे, एवढं तुम्हाला सांगतो. 21व्या शतकातील प्रत्येक विद्यार्थी अनेक अडथळे येतील, पण एकलव्यासारखे पार पाडले पाहिजेत, एवढं या निमित्तानं सांगतो. प्रत्येक विद्यार्थ्याला, पालकांना परत एकदा शुभेच्छा देतो, भावी वाटचाली शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात 10वीच्या विद्यार्थ्यांचा परत या ठिकाणी 12वीसाठी सत्कार व्हावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो. ताकदीनं आणि शक्तीने व्यायाम करा, अभ्यास करा. <laughs> आणि नाही नाही तीही गरज आहे. मगाशी पोलीस भरती व्हायसाठी व्यायामची पण गरज सांगितलेली आहे. अभ्यासाबरोबर व्यायामची सुद्धा गरज आहे, मगाशी पाटील सरांनी सांगितलं. परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.